चेअरमन धीरज देशमुख यांच्या हस्ते जनता अपघात विमा रकमेचे वितरण. 10 शेतकऱ्यांच्या वारसांना प्रत्येकी 5 लाखांचे वितरण. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या वारसांना 19 कोटी 30 लाखांची मदत. बँकेच्या सर्व शेतकरी सभासदांना विमा कवच. लातूर जिल्हा बँकेचे चेअरमन माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या हस्ते लातूर जिल्ह्यातील मयत शेतकरी सभासदांच्या वारसांना जनता अपघात विमा रकमेचे वितरण करण्यात आलं. सहकार महर्षी माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या कार्यातून नावलौकिक प्राप्त केलेल्या लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने शेती सहकारी संस्था अंतर्गत कर्जदार सभासदांना विम्याचे संरक्षण मिळावे या हेतूने जनता अपघात विमा योजना स्वीकारलेली असून या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात शेतकरी सभासदांना झाला आहे. योजनेअंतर्गत 586 प्राथमिक शेती सहकारी संस्थांचे 2,38,621 सभासदांचा बँकेने जनता अपघात विमा उतरवला असून आज पावेतो जिल्ह्यातील एकूण 1343 मयत शेतकरी सभासदांच्या वारसांना रुपये 19 कोटी 30 लाख इतकी नुकसान भरपाई रक्कम प्राप्त झाली आहे. दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी या योजनेअंतर्गत अपघाती मृत्यू झालेल्या 10 सभासदांच्या वारसांना प्रत्येकी 5 लाख रुपये प्रमाणे एकूण 50 लाख रुपयांचे धनादेशाद्वारे वितरण बँकेचे चेअरमन माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रमोद जाधव तथा संचालक अनुप शेळके, पानचिंचोलीचे चेअरमन दिलीप पाटील, पानचिंचोलीचे माजी चेअरमन काकासाहेब पाटील आदी उपस्थित होते.